लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा सातवा हप्ता सुरू झाला, पण तो फक्त याच बँक खात्यात येणार. बँकांची नवीन यादी व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. त्याच बँकेत जर तुमचं खातं असेल तर शंभर टक्के तुम्हाला दोन दिवसाच्या आत पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार, अन्यथा जमा होणार नाही. या बँकांच्या व्यतिरिक्त जर दुसऱ्या बँकेत तुमचं खातं असेल तर तुम्हाला सातव्या हप्त्याचे पंधराशे रुपये ते येण्यामध्ये अडचण येणार आहे. सातव्या हप्त्यासाठी आता सर्वच बँका चालणार नाहीत. ज्या बँका आहेत, ज्या बँकांची यादी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत, त्याच यादीतील बँकामध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला लगेच लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता पंधराशे रुपये जमा होणार आहेत. अन्यथा या बँका सोडून दुसऱ्या बँकेत तुमचं खातं असेल तर लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता पंधराशे रुपये तुम्हाला मिळणार नाही. सातवा हप्ता घेण्यासाठी काही विशेष बँका ज्या आहेत त्या यादीतून रद्द केलेल्या आहेत. त्या बँकांमध्येच तुमचं खातं जर असेल तर तुम्हाला एक रुपया मिळणार नाही. तुमच्या बँक खात्याविषयी आता निर्णय बदलण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींच्या सर्व अटी निकषी रद्द केल्या, पण बँक खात्यांविषयी नवीन सूचना जारी करण्यात आलेल्या आहे. आणि जर तुम्हाला आतापर्यंत सहा हप्ते एखाद्या वेगळ्या बँकेत आले असतील तर इथून पुढे ते बँक खातं चालेल की नाही हे आता तुम्हाला चेक करावं लागणार आहे. पहा, व्हिडिओमध्ये दाखवलेल्या बँकामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला शंभर टक्के लाडकी बहीण योजनेचा पुढचा म्हणजेच जानेवारीचा हप्ता येणाऱ्या दोन दिवसाच्या आत मिळणार आहे. आता सर्वच बँका चालणार नाही, काही ठराविक अशा बँका आहेत की त्या आता लाडक्या बहीण योजनेच्या यादीतून रद्द केलेल्या आहेत. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच या बँकांचं जे आहे रद्द करण्याचं काम झालेलं आहे. त्यामुळे सहा हप्ते जरी तुम्हाला आजपर्यंत जमा झाले असतील तर तुम्हाला पुढे चालून याच्यामध्ये पैसे येणार नाही. लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा पंधराशे रुपयाचा हप्ता येण्यामध्ये तुम्हाला खूप अडचण येऊ शकते. त्यामुळेच आता इथून पुढे चालणाऱ्या लाडक्या बहिणींच्या ज्या बँक खाते आहेत याची यादी तुमच्यासाठी आम्ही प्रसारित करीत आहोत. तुमचे मागचे हप्ते तुम्हाला दीड हजार आले, तीन आले, साडेचार आले, काहींना साडेसात आले, तर काहींना टोटल नऊ हजार रुपये जमा झाले. आतापर्यंत किती पैसे जमा झाले हे तर कमेंट करा, पण तुम्हाला आधीचे पैसे आपोआप जमा झाले असतील म्हणून तुम्ही नो टेन्शन बसला असाल. पण आता वर्ष बदललेलं आहे आणि हप्ता देखील तीन दोन ते तीन दिवसाच्या आत येणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे मात्र दोन ते तीन दिवसाचा अवधी आहे. पुढे प्रसारित करणाऱ्या यादीत जर तुमच्या बँकेचं नाव नसेल तर कदाचित तुम्हाला प्रॉब्लेम होईल. त्यामुळे तुमच्या हातात फक्त काही तासांचाच अवधी आहे. त्यामुळे डायरेक्ट तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की आता नियमामध्ये बदल होताना दिसत आहे. लाडक्या बहिणींच्या अटी निकषीत कुठलाही बदल केलेला नाही, पण बँक खात्याच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा निर्णय जो घेण्यात आला आहे, त्यामुळे नक्की तुम्ही आधीचं तुमचं बँक खातं चालणार आहे की नाही ते आम्ही दाखवलेल्या लिस्टमध्ये तुमचं खातं आहे की नाही हे तपासून घेणं आता आवश्यक बनलेलं आहे. अन्यथा मागचे जरी पैसे आले असतील तर पुढचा हप्ता म्हणजे जानेवारीचा सातवा हप्ता किंवा पुढचे सर्व हप्ते मिळवण्यामध्ये अडचण येऊ शकते. सोबतच लाखो महिलांचं बँक खातं हे जे आहे अशा काही विशेष बँकामध्ये सापडलेलं आहे की त्या बँका यादीतून रद्द करण्यात आलेलं आहे. मग कोणत्या अशा महिला आहेत की ज्या बँक खात्यामुळे अपात्र ठरणार आहे, तर कोणत्या महिलांकडून कागदपत्रांची मागणी आता करण्यात येणार आहे. विशेष एक पडताळणी आहे ज्यामुळे दोन कागदपत्र देखील तुम्हाला अर्जंटमध्ये काढावं लाग काढावी लागणार आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण दोन अशा मुद्द्यांवर अगदी महत्त्वपूर्ण असणारा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. व्हिडिओ अतिशय छोटा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की बँक आता व्हिडिओमध्ये नुसता बँक खात्याचा विषय जरी असला तरी महिला डायरेक्ट बाद होणार आहे. या बँक खात्यात जर तुमचं खातं नसेल तर तुम्हाला पैसेच येणार नाही, तुम्ही बाद होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय, कोणते दोन कागदपत्र तुम्हाला जमा करायचं आहे, तर लक्षपूर्वक आमची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ हा पाहत राहा, कारण की पहा लगेचच म्हणजे उद्या परवा एक दोन दिवसच तुमच्या हातात आहे, कारण की आता पंधराशे रुपयाचा पुढचा हप्ता, नवीन वर्षातला हप्ता तातडीनं जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहे. पण बँक खात्यासंदर्भात जो निर्णय बदललेला आहे तो जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामागचं कारण एक आहे, महिला अपात्र होऊ शकतात, कारण एकच की चुकीचं बँक खातं. आता पहा तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले आणि तुमचं कोणत्या बँक खात्यात खातं आहे कमेंट करून नक्की कळवा, कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहे ते कळवा, कारण की सगळ्यात आधी सातव्या हप्त्यासाठी डिसेंबर जानेवारीच्या हप्त्यासाठी दहा जिल्हे ठरलेले आहेत. आधी या दहा जिल्ह्यात पैसे येणार आहेत, त्यांची लिस्ट देखील सादर आहेत. आधी दहा, नंतर दहा आणि नंतर सोळा, तीन दिवसाचा हा कार्यक्रम आहे जानेवारीच्या हप्त्याचा. तर तो देखील आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की कोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा होतील आणि त्यामुळे तुम्हाला बँक खात्यात प्रॉब्लेम असेल तर बँक खात्याविषयी तो क्लिअर करायला अवधी मिळणार आहे. पण लक्षात घ्या, अठ्ठेचाळीस तासाचं तुम्हाला हे काम करायचं, त्यामुळे आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या व्हॉट्सॲपमध्ये, कारण की भरपूर महिलांची अडचण निर्माण झालेली आहे. सरकारकडून सूचना आलेली आहे आणि फार कमी दिवसांचा अवधी देण्यात आला आहे. लाडकी बहीण योजना ज्या सरकारने सुरू केली होती ते सरकारने आता सहावा हप्ता देखील दिलेला आहे. दहा जिल्ह्यामध्ये तातडीने हे पैसे जमा होणार आहेत. बाकीच्या बँक खात्यात हे पैसे येणार नाही. बँक खात्याचे लिस्ट आपण लगेच दाखवणार आहोत आणि त्यानंतर तुम्ही लगेच कोणत्या कोणत्या बँकेत खातं आहे ते लगेच बघा. तुमचं खातं जर त्यामध्ये नसेल तर त्या महिला अपात्र होतील. तर लक्षपूर्वक बघा. आता व्हिडिओ खूप छोटा आहे. आता आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र सरकारकडून एक सूचना आली आहे, जी खाती आहेत, जो बँक खात्याविषयी नियम आहे तो नियम तुम्हाला सांगणार आहे. आता पहा, ही जी लिस्ट आहे बघा, या बारा बँक आहेत. सगळ्यात आधी या बारा बँका अतिशय महत्त्वाच्या आहेत. आता ही लिस्ट आम्ही डायरेक्ट तुम्हाला वाचून दाखवतो. या लिस्टपैकी कोणत्या बँकेत तुमचं खातं आहे कमेंट करायला विसरू नका. पहिली बँक आहे बघा बँक ऑफ बडोदा, दुसरी आहे बँक ऑफ इंडिया, तिसरी आहे बँक ऑफ महाराष्ट्र, चौथी कॅनरा बँक. कॅनरा बँकेत तुमचं खातं आहे का? खूप पाचवी आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, सहावी इंडियन बँक, सातवी इंडियन ओव्हरसीज बँक, याला I O B देखील म्हणतात. त्यानंतर पंजाब अँड सिंध बँक आणि स्टेट बँक ऑफ इंडिया. तर या लिस्ट आता पहा, या लिस्ट आहेत, या बारा बँक आहेत, या अतिशय महत्त्वपूर्ण आणि चांगल्या बँक आहेत. आता या लिस्टच्या बाहेरच्या देखील बँक आहेत, तर ती लिस्ट देखील दाखवतो. या बारा बँक आहेत, या नॅशनलाइज बँक आहेत. या व्यतिरिक्त तुमचं खातं आहे का? आता पुढची लिस्ट तुमच्यासाठी आहे बघा, ज्यामध्ये युनियन बँक ऑफ इंडिया आहे, युको बँक आहे, तर जवळपास हे बारा बँक आहेत. आता पहा, यामध्ये तुमचं खातं आहे का कमेंट करा. आता रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नुसार आता पहा, एवढ्याच बँका चालतील का? दुसऱ्या बँकेत पैसे येणार नाही का? तर नाही. तर पहा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नुसार या बारा ज्या बँका आहेत त्या नॅशनलाइज बँक आहेत, म्हणजे ज्यामध्ये सरकारची सगळ्यात जास्त भागीदारी आहे. मग आता या बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल आणि सोबत पोस्टामध्ये तुम्ही जर खातं उघडलेलं असेल तर तुमच्यासाठी पुढची जी सूचना आहे ती महत्त्वाची आहे. आता या व्यतिरिक्त काही प्रायव्हेट बँक आहेत, तर दहा मोठ्या प्रायव्हेट बँकची आपण यादी या ठिकाणी प्रसिद्ध केली आहे. बघा, H D F C bank आहे पहिली मोठी bank, H D F C bank, त्यानंतर I C I C I bank, पुढे आहे ॲक्सिस बँक, पुढे आहे कोटक महिंद्रा बँक, त्यानंतर इंडसइंड बँक, त्यानंतर पुढे आहे I D B I bank, Yes bank, I D F C first bank, त्याचबरोबर U small finance bank, federal bank. तर या टॉप दहा प्रायव्हेट बँक्स आहे, म्हणजे बारा नॅशनलाइज आणि दहा प्रायव्हेट. आता या बावीस बँकामध्ये तुमचं खातं आहे का कमेंट करून कळवा. आता लक्षपूर्वक ऐका इथून पुढची माहिती. याच बावीस बँकात खातं चालणार आहे का? तर नाही. महत्त्वाचा प्रश्न इथे लक्षात घ्या, असंख्य बँका आहेत, असंख्य बँका आहेत महाराष्ट्रामध्ये, हजारो बँक्स आहेत. काही नॅशनलाइज आहेत, काही प्रायव्हेट आहेत, काही सहकारी बँक आहे, काही सोसायटीज आहेत, जिल्हा बँक आहेत, ग्रामीण बँक आहेत, असंख्य बँक आहेत, त्यामध्ये तुम्ही खाते उघडलेले आहेत. मग आता ते चालणार का नाही हा तुमचा प्रश्न इथून पुढे आहे. तुमचं बँक खाते या लिस्टमध्ये आलं की नाही कमेंट करून कळवा. तर या लिस्टमधल्याच बँका चालतील असं नाही, पण या ज्या लिस्टमधल्या बँका आहेत यामध्ये सर्वात आधी हप्ता जमा होतो, कारण की या बँका यांचं जे नियमावली आहे किंवा यांचे जे काम करण्याची पद्धत आहे एकदम टॉप आहे. टॉप बारा बँका आणि दहा प्रायव्हेट आहेत. तर तुमचं खातं दुसऱ्या बँकेत असेल पण आतापर्यंत तुम्हाला सर्व पैसे जर आले असतील तर नक्कीच तुम्हाला इथून पुढचे पैसे त्या ठिकाणी येणार आहे. पण अशा असंख्य महिला आहेत की ज्यांना अजूनही फॉर्म भरूनही अजूनही पैसे आलेले नाहीत, फॉर्म झाला, अप्रूव्ह झाला, सगळं झालं, पण एक रुपया जमा झाला नाही, तर त्या महिलांनी त्यांचं बँक खातं नक्की चेक करणं आवश्यक आहे. त्यांनी पतसंस्थेमध्ये, प्रायव्हेट सोसायटीजमध्ये जर खाते उघडले असतील, ज्यांना स्वतःचा I F S C code नाही आहे, बऱ्याचशा बँका अशा असतात की त्यांना I F S C code हा दुसऱ्या कुठल्या तरी बँकेचा असतो, मग अशा बँकांमध्ये शक्यतो खातं असेल तर ते कृपा करून बदलून घ्या, कारण की नवीन वर्षामध्ये तुम्हाला खूप मोठी अडचण येऊ शकते. उदाहरणार्थ कुठली तरी पतसंस्था असते, तिला I F S C code state बँकेचा असतो, I F S C code H D F C बँकेचा असतो, तर तसं करू नका. शक्यतो कुठल्या प्रायव्हेट बँका असतील, सोसायटीज असतील, पतसंस्था असतील, तर तिथली खाती काढून घ्या आणि ती खाती जी आहेत तर ती तुम्ही काय करा, नॅशनलाइज बँकामध्ये किंवा या बारा प्रा दहा प्रायव्हेट बँकेमध्ये तुम्ही ते वळून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचा हप्ता येण्यामध्ये अडचण होणार नाही. कारण की पहा, लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये, नियमांमध्ये तर बदल नाही, पण बँक खातं जोडणं खूप गरजेचं आहे. पहा, बारा लाख महिला अजूनपर्यंत अशा होत्या, म्हणजे सहावा हप्त्याचं वितरण जवळपास आता संपत आलेलं आहे. तुम्हाला हप्ता आला का नाही सगळा ते कमेंट करा, पण ज्यांना असा प्रॉब्लेम होता लक्षपूर्वक ऐका, बारा लाख महिला अजूनपर्यंत अशा होत्या या एक डिसेंबरपर्यंत देखील की त्यांचं अजून बँक सीडिंग झालेलं नव्हतं. शासनाने त्यांना सूचना केली, त्यांनी ते हे केलं आणि मग त्या बारा लाख महिला ॲड झाल्या. कदाचित तुमचा तो प्रॉब्लेम त्यामध्ये येऊ शकतो. तर त्यामुळे पतसंस्था असतील, सोसायटी असतील किंवा काही अशा बँका आहेत, प्रायव्हेट बँका देखील, की ज्यांना स्वतःचा I F S C code नाही आहेत. उदाहरणार्थ एखादी ग्रामीण पतसंस्था असते आणि जिला I F S C code H D F सीचा असतो, किंवा शक्यतो अशा बँकांमध्ये कृपा करून हे खाते बदलून टाका. गॅरंटेड तुम्हाला पैसे मिळवायचे असतील तर पोस्ट ऑफिसमध्ये खातं उघडा. पोस्टामध्ये जर खातं तुम्ही उघडलं तर लगेचच्या लगेच पैसे त्यामध्ये खात्यावर येतात, कारण की पोस्ट हे सेंट्रल गव्हर्नमेंट अंतर्गत चालतं आणि ज्यामध्ये आधार लिंकिंग काही तासाच्या आत होतं, त्यामुळे तिथे अर्जंटमध्ये तातडीनं तुमची कामं होत असतात. तर त्यामुळे पोस्टामध्ये खातं उघडा. अन्यथा बारा बँका असे State Bank of India, UCO Bank, Union Union Bank of India, Indian Overseas Bank, अशा प्रकारच्या बँकांमध्ये हे करा. त्याचबरोबर आधार लिंकिंग करून घ्या. आधार लिंकिंग करण्यासाठी तुमचं म्हणजे आजपर्यंत पैसे जर आले असतील तर मग तुमचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी संपलेला आहे. पण कागदपत्र कुठली तयार ठेवायची आहे तर तुमचं उत्पन्नाचा दाखला, तुमचं रेशन कार्ड, तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या. पॅन कार्ड जे आहे नवीन पद्धतीचं आलं, क्यू आर पद्धतीचं, ते क्लिअर करून घ्या. कारण की पहा, आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि ज्यामध्ये आता फारसा काही वेळ उरला आहे, फारसा वेळ आहे, किंवा कदाचित तुम्ही व्हिडिओ नवीन वर्षात देखील बघत असाल तर त्यामध्ये काय आहे की आता जनगणना होणार आहे आणि ज्यामध्ये आर्थिक जनगणना, आर्थिक तुमचे निक आर्थिक जनगणना देखील तुमची होणार आहे. आर्थिक जे निकष आहे ते तपासले जातील जनगणनेच्या माध्यमातून, तर त्यावेळेस तुमच्याकडे हे कागदपत्र मागितले जाऊ शकतात, तर ते क्लिअर करून घ्या. रेशन कार्ड केवायसी करून घ्या. जे गॅसचं आहे त्याची देखील केवायसी एक वेगळ्या पद्धतीची असते, ती करून घ्या. तर या सर्व गोष्टी करून घ्या, कारण की आता अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅसचे देखील पैसे तुम्हाला मिळणार आहे, तर गॅसची केवायसी त्यामध्ये होणं फार गरजेचं आहे. तर अशाच पद्धतीनं तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या बँक खाते किंवा तुमचे जे सरकारी डॉक्युमेंट्स आहेत तर त्याच्या केवायसी असतील, त्याच्या डेडलाईन्स असतील, तर त्या संदर्भात आपण व्हिडिओ टाकलेला आहे. शक्यतो बऱ्याचशांची डेट ही एकतीस डिसेंबरच त्या ठिकाणी होती, तर लवकरात लवकर तुमच्याकडे फारसा वेळ आता त्या ठिकाणी नाहीये. कदाचित काहींची एकतीस जे आहे जानेवारीपर्यंत देखील असणार आहे. तर नक्कीच ही कामं करून घ्या. कुठल्या कुठल्या गोष्टी आधार अपडेशन करून घ्या. दहा वर्ष जर आधारला काढून झाले असतील तर तुमचा फोटो, तुमचे बायोमेट्रिक्स किंवा इतर सगळ्या गोष्टी बदलून घ्या, कारण की सरकार तशी त्या ठिकाणी आवाहन करत असतं. जर अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.